प्रसारित करत आहोत डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन. वाचक स्वर आणि सादर करते प्रवीण चिपळूणकर.
श्रोते हो, गेल्या भागात आपण डॉक्टर बी एम हिर्डेकर यांचं बालपण कसं होतं, त्यांचे त्यावेळचे मित्र, जुने वेगवेगळे खेळ, प्रत्येक मित्राचं वेगवेगळ्या खेळातलं कौशल्य, त्याचबरोबर वडिलांचा धाक, कौटुंबिक वातावरण, छोट्या छोट्या गोष्टीतून मिळणारा मोठा आनंद, सुख याविषयी आपण जाणून घेतलं. आज ऐकूया त्यांचं प्राथमिक शिक्षण, शालेय जीवन याविषयी.
प्राथमिक शिक्षण हा कोणत्याही व्यक्तीच्या घडण्याच्या सुरुवातीचा महत्त्वाचा टप्पा असतो. आता तर मातेच्या उदरातच शिक्षणाला सुरुवात झाली आहे. अभिमन्यूचं उदाहरण आपल्या महाभारतात आहेच. युद्धात चक्रव्यूह कसा भेदायचा हे तो आईच्या पोटातच शिकला म्हणे. यानंतर पूर्वप्राथमिक शिक्षणाचा खूप महत्त्वाचा टप्पा असतो. आज तो प्रगत अवस्थेत शिकवला जातो. पण मी शिकत असताना बालशिक्षण फार महत्त्वाचं मानलं जात नव्हतं. त्याचा खेडोपाड्यात तसा फारसा प्रसारही नव्हता. ते उपलब्ध नव्हतं आणि असतं तर ते घेण्याचं माझं भाग्यही नव्हतं. पण प्राथमिक शिक्षण खूप चांगलं आणि जवळजवळ फुकटच होतं. प्राथमिक शाळा त्यावेळी म्हणजे एकोणीसशे एकसष्ट साली जीवन शिक्षण विद्यामंदिर म्हणूनच होत्या. पुढे फक्त गावांच्या नावाची जोड. जीवन शिक्षण खरोखरच जीवन शिक्षणच होतं. अत्यंत अपुऱ्या साधन सामुग्रीसह अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तुटपुंजा पगारात धेवडे शिक्षक आपल्या तत्कालीन S T C, C P Ed, D Ed किंवा सातवी पास या शिक्षणावर तन मन धन लावून आम्हाला शिकवत होते. जवळजवळ सगळ्याच शाळा गावच्या बाहेर, मागे पुढे पटांगण किंवा पुढे बाग मागे पटांगण, दगडी भिंती, मोठमोठ्या खिडक्या, कौलारू, पुढे प्रशस्त व्हरांडे, दगडी पायऱ्या, बसायला लाकडी पाट, अशा या शाळा. पण शाळेत जावंच अशा वाटणाऱ्या शाळा. गावातून शेण गोळा करून मुलांनीच सारवायच्या, मुलांनी शिक्षकांनीच सजवायच्या. या शाळेतून दिलं जाणारं शिक्षण खरोखरच जीवन शिक्षण होतं.
माझ्या शाळेची शेती होती, तिथे आम्ही कामाला जात होतो. भात लावणी किंवा टोकणणी, जपानी कोळपा चालवणं या सगळ्या गोष्टी आमचे मुख्याध्यापक ढवळे गुरुजी आम्हाला स्वतः शिकवायचे. शाळेच्या पुढची फुललेली बाग सुद्धा शिक्षक आणि मुलांच्या सहकार्यातूनच आणि श्रमातून बहरलेली असायची. जीवन शिक्षण विद्यामंदिर शाळेतील शिक्षक आणि त्यांच्या शिकवण्याचा माझ्या मनावर झालेला प्रभाव आणि पगडा अमिट आहे. मला त्यांच्या अध्ययन आणि अध्यापनाबद्दल नवल वाटतं. मी शिक्षणशास्त्राची पदवी घेऊन पदव्युत्तर शिक्षण घेतलं आणि याच विषयात पीएचडी सुद्धा केली. अध्ययन अध्यापन केलं, त्यावर अनेक भाषणं दिली आहेत. तरीही मला असं दिसतं की या माझ्या शिक्षकांइतकं उत्तम अध्यापन आमच्याकडून झालं असं मला सांगता येत नाही. मग या शिक्षकांचं नवल वाटतं ते अशासाठी की त्यांना अध्यापनाची साधनं, संदर्भग्रंथ, शब्दकोश, इतर पुस्तकं, वारंवार भेटतील अशा तज्ज्ञ व्यक्ती, असं अध्यापन समृद्ध करता येईल असं काहीच नव्हतं. तरीही ते उत्तम शिकवायचे. मुख्याध्यापक ढवळे गुरुजी हे तर एक अजब व्यक्तिमत्व होतं. ते मराठी शिकवायचे, गणितही शिकवायचे, उजळणी औटकीपर्यंत पाठ, मराठी कविता शिकवून त्या त्या वृत्तात म्हणायचे आणि म्हणून घ्यायचे. त्यांनी शिकवलेल्या कविता आज पंचावन्न साठ वर्षानंतर सुद्धा मला आठवतात. दिवस सुगीचे सुरू जाहले, ओला चारा बैल माजले, ढुमपट ढुमले झिम चाले जोरात. तसंच जाळे तोडून हरिणी तो, व्याधाचे चुकवणी बाणही, महावेगे पुढे चालिला. संध्याकाळी या कविता आम्ही सर्वजण एका सुरात म्हणत असू. एरवी गणित शिकवत असताना नको इतके रागीट शीघ्रकोपी गुरुजी मराठी कविता शिकवताना अगदी रमून जायचे. त्यांना या मात्रा, हे वृत्त, हे अलंकार कोणी शिकवले असतील बरं? भाषेचा माणूस किंवा भाषेचा शिक्षक सहजी गणिताकडे वळत नाही, कारण गणित हा अवघड आणि तितकाच रुक्ष विषय. भाषा, साहित्य हे त्या मानानं सोपं आणि गमतीचं. पण ढवळे गुरुजी मात्र दोन्ही विषयात तज्ज्ञ. गणित विषय शिकवताना गुरुजी खूपच कठोर व्हायचे. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, भागाकार, गुणाकार, वजाबाकी, विशेषतः व्याजाची गणितं ते पाटीवर लिहायला सांगायचे. ते त्यांच्या गतीनं सांगायचे. ते बोलायचे थांबले की पाटीवर पेन्सिल वाजायची थांबली पाहिजे. गणितात भल्या भल्यांची भंबेरी उडायची. अवघड गणिताचं उत्तर शोधताना गुरुजींच्या कपाळावर खूप आठ्या पडायच्या, पण उत्तर मात्र हमखास मिळायचं. गुरुजींचा राग अगदी भयंकर. हातानं मिळेल ती वस्तू म्हणजे डस्टर, खडू, पाटी यांचा कधी कधी हवेत संचार व्हायचा. गुरुजींचं मारणं म्हणजे ठोकून काढणं किंवा बुकलून काढणं असंच असायचं. पाटी स्वच्छ असलीच पाहिजे. पाटीवर थुंकलेलं चालणार नाही किंवा पाटीला थुंकी लावायची नाही. पाटी कोळशानं घासून आम्ही अनेकदा स्वच्छ करत असू. पेन्सिलही उत्तम दर्जाच्या असायच्या.
गुरुजींचं हस्ताक्षर अगदी घाटदार, उत्तम, वळणदार, त्यामुळे सुंदर आणि सुवाच्य अक्षरांबद्दल ते अगदी आग्रही असायचे. शिवाय ते नेहमी शाईच्या पेननं लिहायचे. आज आपण विद्यापीठ किंवा महाविद्यालयात शिकवणाऱ्या प्राध्यापकांना विद्वान म्हणतो, पण त्या जुन्या काळी ढवळे गुरुजींसारखी अल्पशिक्षित मंडळी सुद्धा विद्वानच म्हणावी लागतील आणि व्यवहारी शहाणपण असलेली. ढवळे गुरुजी शुद्ध मराठी बोलायचे. आजच्या उच्चशिक्षित लोकांच्या पेक्षा ते अधिक शुद्ध बोलत असत. गुरुजींची विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना दोघांनाही कडक शिस्त. विद्यार्थ्यांनी एकमेकाला नावानं किंवा नावाचा अपभ्रंश न करता हाक मारली पाहिजे असा त्यांचा दंडक असायचा. बाजीरावाचं बाजा केलं तर तसं म्हणणाऱ्या विद्यार्थ्याला ते सांगायचे, अरे त्याच्या वडिलांनी त्याचं नाव बाजीराव ठेवलं आहे, तुम्ही नवबारसं करू नका. अभ्यास करून सुद्धा गृहपाठ घरी विसरून आल्यास किंवा काही दिवस गैरहजर राहिल्यास, आवारात किंवा वर्गात वाह्यातपणे वागल्यास ते खूप चिडायचे, मारायचे. बाजार भोगाव आणि परिसरातील अनेक गावात गुरुजींच्या साधेपणाची, कडक शिस्तीची, शिकवण्याची, मारण्याची आणि चारित्र्य संपन्नतेची चर्चा असायची. शाळेतील शिक्षकांना सुद्धा ते तयारी करून शिकवायला लावायचे. वर्ग तपासायचे, व्हरांड्यातून फिरायचे, पोस्टाचं अधिकचं काम करायचे. चष्मा लावलेले गुरुजी आणखीनच गंभीर वाटायचे. शाळेच्या शेतीत कोणत्याही कामाचं प्रात्यक्षिक ते स्वतः प्रथम करायचे आणि नंतर विद्यार्थ्यांच्याकडून करून घ्यायचे. शाळेच्या मागच्या बाजूला भाज्यांचे वाफे, त्यांच्या मागे पटांगणावर कधीकधी अनेक शाळांचे मिळून कबड्डी, खो खो, लंगडी, पायाला बांधलेले फुगे फोडणं असे सामने, क्रीडा उत्सव भरायचे. गणपतीच्या दिवसात शाळेत गणपतीची आरास, सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचे फोटो काढण्यासाठी आमचे गडकरी सर होते. त्यांचे पाहुणे गुडूभाई हे फोटोग्राफर आवर्जून कोल्हापूरहून हजर असायचे. गुरुजींचे सगळे सहकारी, आमचे इतर शिक्षक हे अगदी कसलेले गुरुजी होते. आळव्याचे दिनकर मारुती पाटील गुरुजी आमचे सातवीचे वर्ग शिक्षक होते. पैलवान असल्यासारखे उत्कृष्ट कबड्डी खेळायचे. इंग्रजी शिकवणारे माजनाळचे के the Kulkarni एकदम कडक, पण इंग्रजी मात्र छान शिकवायचे. पोहळ्याचे काशीद गुरुजी हिंदी विषय शिकवायचे. पडळचे कांबळे गुरुजी. ही सगळी मंडळी जीव लावून शिकवणारी आणि मुलांच्या भावविश्वात रमणारी होती. रात्री शाळेत शिकवणी वर्ग आणि अभ्यासासाठी वस्ती असायची. विशेषतः सातवीच्या वर्गासाठी केंद्र परीक्षा असल्यामुळं खास तयारी करून घेतली जात असे. जवळच्या गावातील शिक्षक दररोज सायकलवरून यायचे. काही जण आठवड्यातून दोन टप्प्यात सोमवार, मंगळवार, बुधवार, नंतर गुरुवार, शुक्रवार हे दिवस वस्तीला असायचे. ढवळे गुरुजी कोलोलीहून नदी ओलांडून सायकलवरून वारनूळपासून यायचे. त्यांची सायकल किमान त्यांनी चाळीस वर्ष तरी वापरलेली असेल.
शाळेतील या सर्व शिक्षकांचं राहणीमान अत्यंत साधं. बहुतांश गुरुजी विजार, शर्ट, टोपी या पेहरावात, अपवादात्मक एक दोघे जण फक्त पॅन्ट शर्टमध्ये. ढवळे गुरुजी हे धोतर, सदरा आणि कधीकधी खाकी हाफ पॅन्ट आणि सदरा असं वापरायचे. जवळजवळ सगळेच जण सुती कपडे वापरायचे. या इतक्या साध्या वेशात, साध्या आविर्भावात सगळी मंडळी आम्हाला कसे काय प्रभावित करत होती, या गोष्टीचं मात्र मला आज आश्चर्यच वाटतं. आज एकविसाव्या शतकातील शिक्षक कसा असावा याबाबत मी काही शिक्षक समूहांपुढे उद्बोधन करतो. त्यामुळे मी आवर्जून सांगतो की जग सर्वार्थानं बदलतंय, वेगवान आणि सुंदर व्हायला लागलंय, म्हणून शिक्षकांनी पण बदलायला हवं, अगदी आंतरबाह्य पेहरावानं सुद्धा. शिक्षकानं विद्यार्थ्यांपुढे स्वच्छ नीटनेटक्या पेहरावात सादर झालं पाहिजे आणि त्याचं बौद्धिक भावनिक प्रदर्शन सुद्धा उत्तमच असलं पाहिजे. माझ्या आजवरच्या प्रवासात मला उत्तम कपडे, तरतऱ्हेचे चांगल्या ब्रँडचे कपडे वापरण्याचा मोह आवरता आलेला नाही. मी कॉलेजला असताना शिक्षकांनी नोकरीच्या ठिकाणी मालकांनी दिलेले कपडे अल्टर करून घातले. दुकानातून पाच रुपये मीटरचं कापड आणून कपडे शिवले. कपडे चांगले असले पाहिजेत, कुणी आपल्याला वेंधळा गबाळा म्हणू नये इतके तरी चांगले कपडे शिक्षकांनी वापरलेच पाहिजेत असं मला वाटतं. पण मला लाभलेले हे सगळे शिक्षक साधा पेहराव करीत, खास करून पांढरा रंगच जास्त असायचा. तरीही ते आमच्या आवडीचे शिक्षक होते आणि त्यांचा चांगलाच प्रभाव आमच्यावर होता. माझी आता शिक्षण क्षेत्रात चार दशकांच्या वर सेवा झाल्यावर मला असं वाटतं, शिक्षकाचं अध्यापन कौशल्य, त्याचं विषय ज्ञान, सामान्य ज्ञान उत्तम असणं, चारित्र्य उत्तम असणं आणि त्याचं मुलांच्यावर प्रेम असेल तर असे शिक्षक मुलांना नेहमीच आवडतात, आदरस्थानी असतात. तसंच हे शिक्षक आम्हाला प्रिय होते. एकविसाव्या शतकातील शिक्षक हे हुन्नरबाज म्हणजे मल्टीटास्किंग असले पाहिजेत असं आपण म्हणतो. तर त्यावेळी आमचेही शिक्षक एकाच वेळी अनेक कौशल्यामध्ये कुशल होते. ढवळे गुरुजी हे उत्तम प्रशासक, ज्ञानी शिक्षक, कर्तव्यदक्ष पोस्टमास्तर तर होतेच आणि या कामाशिवाय शेतीतली सगळी कामं म्हणजे दोऱ्या वळणं, काथ्या तयार करणं, बैलांच्या गळ्यातील दोऱ्या तयार करणं, बांबूच्या बुट्या, टोपली बांधणं, छत्री दुरुस्त करणं, रफू करणं अशी अनेक कौशल्य धारण करते होते. त्यांचं वैशिष्ट्यपूर्ण कौशल्य म्हणजे पुराच्या पाण्यात पोहणं. शाळेच्या मागे असणाऱ्या कासारी नदीला जुलै ऑगस्ट महिन्यात पूर आल्यावर पुरातून वाहून आलेले मोठाले ओंडके, झाडं ते नदीच्या मुख्य प्रवाहातून आणून काठावर ठेवीत आणि नंतर गावातील लोक ते वर्षभर तोडून फोडून जळण्यासाठी नेत असत.
प्राथमिक शाळेतल्या पहिली ते पाचवीच्या टप्प्यावर मेटे गुरुजी नावाचे सांगरूळचे एक शिक्षक होते. छानसा डौलात बांधलेला फेटा, पांढरा शुभ्र सदरा आणि स्वच्छ पांढरं धोतर, उंची सहा फुटाच्या जवळपास जाईल इतकी. राग आल्यावर दोन्ही कान धरून ते मुलांना उचलायचे. खूप कठीण शिक्षा होती ती. बेंबी पकडून पिळायचे, पायाच्या अंगठ्यावर आपला पाय ठेवून रेटायचे. त्या काळात शिक्षकांच्या या नाविन्यपूर्ण शिक्षा प्रकाराचा आविष्कार वर्गात वारंवार दिसत असे. त्यापैकी कानफडीत मारणे म्हणजे कानाच्या पडद्यापर्यंत किंवा तो फाटेपर्यंत मारणं असाच अर्थ असायचा. पाठीत बुक्की मारणं किंवा हातावर रूळ किंवा छड्या मारणं हा प्रसंग तर सर्रास होताच. पण आम्ही मुलांनी किंवा आमच्या पालकांनी या शिक्षकांच्या विरुद्ध कधीच तक्रारी केल्या नाहीत. उलट असे शिक्षक आपल्या घरी यावेत, त्यांना आपण काही घरच्या वस्तू म्हणजे भाजी, दूध हे आवडीनं द्यावं असंच सर्वांना वाटायचं. आता काळ बदलला आहे. आता शिक्षकांनी घरी येण्याऐवजी फसवेगिरी करणारे बुवा, बाबा किंवा पुढारी आपल्या घरी यावेत, त्यांना आपली प्रतिष्ठा वाढते असं वाटायला लागलंय.
श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन.
प्राथमिक शिक्षणाच्या या टप्प्यावर माझं मराठीचं प्रेम रुजलं, ते आजही इंग्रजीपेक्षा जास्त आहे. मराठीनं मला कसं जगावं हे शिकायला मदत केली आणि इंग्रजीनं जगणं सोपं केलं. पुढे सन्मानही केला. या टप्प्यावर इंग्रजीचं मात्र फार चांगलं अध्यापन होत नव्हतं. प्राथमिक शाळेत पहिली ते सातवी शिक्षण घेतलेल्या मुलांना पाचवी, सहावी आणि सातवी इंग्रजी होतं, पण इंग्रजीची खरी सुरुवात आठवीतच व्हायची. ज्ञान तर महत्वाचं आहेच, पण या स्तरावरील सर्व शिक्षकांची घेण्यासारखी शिकवण म्हणजे शिकवणं हे त्यांच्या जगण्याचा भाग होता. त्याला प्राधान्य होतं. निष्कलंक चारित्र्य आणि विद्यार्थ्यांच्या प्रती प्रेम आणि जिव्हाळा हे भाव त्यांच्या ठाई होते. मला अशा या खूपशा काही गोष्टी गुरुजनांकडून घेता आल्या. सहजासहजी आज आपण अचानक तपासणी केली तर शिक्षकांच्या खिशात काही अपवाद वगळता ऊसाच्या फडाचे हिशेब, वरच्या स्तरावरील शिक्षकांकडे प्लॉटच्या व्यवहाराचे कागद, विमा योजनेची माहितीपत्रकं, शेअर बाजाराची माहिती अशी सामग्री दिसून येते. पुस्तकं आणि कव्हर घातलेली गाईड सुद्धा दिसतील. प्राथमिकच्या सातवीपर्यंतच्या टप्प्यावर सातवीच्या केंद्र परीक्षेला खूपच महत्व होतं. सातवी पास ही सुद्धा एक महत्वाची पात्रता मानली जायची.
माझ्या शाळेत सातवीचं परीक्षा केंद्र नव्हतं. गावापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या कळे इथं हे केंद्र होतं. दळणवळणाची साधनं कमीच होती, त्यामुळं कळ्यामध्ये पूर्ण परीक्षा संपेपर्यंत राहायला लागायचं. पाहुणे किंवा ओळखीच्या लोकांच्या घरी गावातून तांदूळ गोटा देऊन राहण्याची सोय केली जायची. केंद्र परीक्षेची भीती सुद्धा खूप वाटायची त्या काळी. भारतात, महाराष्ट्रात शिक्षणाचा खूपच विकास आणि विस्तार झाला हे मान्य करूनही सर्व शिक्षा अभियान, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड यासारख्या मोहिमा, आरटीई कायदा या सर्वांच्या यशाचा काहीसा आशादायक भाग जमेस धरूनही अजूनही प्राथमिक शाळेतील भौतिक सुविधा, शिक्षकांसाठी सुविधा, कार्यालय, प्रशासकीय कर्मचारी, सेवक, नियमित अनुदान, ग्रंथालय या गोष्टी जरा दुर्लक्षितच झाल्यासारख्या वाटतात. अपवादात्मक ठिकाणी काही उपक्रमशील आणि सृजनशील शिक्षक आहेत. ते नवे विचार घेऊन नव्या दमानं काम करणारे तंत्रस्नेही शिक्षक हे चित्र बदलण्यासाठी कार्यरत आहेत. मला त्यांचं कौतुक वाटतं. सुट्टी दिवशी स्वखर्चानं प्रशिक्षण घेण्यास उत्सुक असलेले हुशार विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी अहोरात्र मेहनत घेऊन त्यांना घडवणारे शिक्षक आपली गुणवत्तेची बेटं सांभाळत आहेत. त्यांना मदत करणं किंवा त्यांच्याबरोबर गोष्टी करणं मला खूप समाधानाचं वाटतं. बारावीनंतर डीएड प्रशिक्षण झालेले किंवा पुढे शिकत असलेले बरेचसे शिक्षक आपापल्या शाळात अनेक नवीन नवीन उपक्रम राबवत आहेत. आनंददायी, फलदायी शिक्षण देत आहेत. ही समाधानाची गोष्ट आहे. बालवाडीच्या शिक्षणापासून विद्यार्थ्यांच्या सामग्रीची यादी आणि त्यावरचा खर्च पाहिला तर माझं प्राथमिक शिक्षण किती साधं आणि स्वस्त होतं याचं मला आश्चर्य वाटतं. भक्कम दगडी पाटी यामध्ये प्रकार असायचे. चांगल्या दगडाची पाटी, लाकडी फ्रेम, त्याला पत्र्याचे कोपरे, वरती कडी, अशी साधी पाटी हे एक महत्वाचं साधन. क्रमिक पुस्तकं, शाईचा पेन, पाचवीनंतर मिळणाऱ्या साध्या वह्या, शाईची थेंबा थेंबाची उधारी, देवघेव, पावसाळ्यात अंगावर छानसं पोतं, खाऊ म्हणून दुपारी शेंगा किंवा सुका खोबऱ्याचे तुकडे. अगदी संपन्न घरातील मुलाकडे सुद्धा लिमलेटची, पेपरमिंटची किंवा रावळगावची गोळी, पायात चपला, स्लीपर्स खूप उशिरा उशिरा आले. युनिफॉर्म जवळजवळ सगळीकडे पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट, बऱ्याच जणांच्या चड्ड्यावर मागे लागलेले पॅच आणि मुलींसाठी लांब परकर आणि पोलकं. शाळा चुकवणाऱ्या मुलांना गावातून, माळावरून, खोपटातून, शेतातून उचलून आणणारी सहावी सातवीची थोराड मुलं, अशा अनेक अनौपचारिक यंत्रणा कार्यरत असायच्या. आज ज्याला आपण स्वायत्तता म्हणतो ती स्वायत्तता म्हणजे शिक्षणाची आणि शिक्षकाची, ती प्राथमिकचे बरेच मुख्याध्यापक शिक्षक घेत होते. शाळा तपासणीला येणारे शिक्षणाधिकारी किंवा उपशिक्षणाधिकारी किंवा गटशिक्षणाधिकारी यांचा दरारा आणि रुबाब पाहायला मिळायचा. गावात गुरुजींना मानाचं स्थान असायचं. ढवळे गुरुजी तर पोलीस पाटील आणि सरपंचांना सांगायचे, तुम्हा दोघांपैकी एक जण सांगून शाळेत येत जा, बाकीच्या कुणीही शाळेत यायचं कारण नाही. तसंच मी आणि माझे शिक्षक सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट दिवशी प्रभात फेरीच्या निमित्तानं गावात येऊ. अन्य वेळी आम्ही गावात फिरकणार नाही. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील करारी, बाणेदार मुख्याध्यापक आणि काही शिक्षक प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम करणारे शिक्षणातील भीष्माचार्यच होते. अशा समृद्ध आणि नैतिकतेचं वैभव लाभलेल्या ध्येयवादानं उजळून निघालेल्या समृद्ध वारशाचे आपण वारसदार आहोत, याचं भान आजही आपण ठेवलं पाहिजे. मुलांच्या बरोबर गावातील जनमानसावर प्रभाव असणारी ही मंडळी एका अर्थानं समाज स्वास्थ्य रक्षकच होते. मुलांच्या यशानं हुरळून जाणारे आणि स्वतःच्या मुलापेक्षा विद्यार्थ्यांच्या यशाचं तोंड भरून कौतुक करणारी मंडळी ही महाराष्ट्रातील किंबहुना संपूर्ण भारताच्या प्राथमिक शिक्षणाच्या पायाचे रचनाकारच म्हणता येतील. सरकारी कामांची लांबलचक यादी, त्यामध्ये जनगणना, विहीर गणती, रुग्णगणती, वृक्षगणती, पोषण आहार आणि त्या अनुषंगानं आलेल्या आचारी स्वरूपाची असंख्य कामं प्राधान्यानं प्राथमिक शिक्षकांनाच करावी लागतात असं चित्र आहे. माझ्यावर संस्कार केलेले अनेक प्राथमिक शिक्षक आज हयात नाहीत, पण त्यांच्या आठवणी माझ्या स्मृतिपटलावर कायमच्या कोरल्या गेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्या घरापर्यंत नातं असलेले, गावाशी भावनिक नातं निर्माण करणारे असे समाधानी शिक्षक त्यावेळी होते. प्राथमिक शाळेतील सगळेच शिक्षक स्मरणात राहिले. त्यांनी केलेले संस्कार कायम राहिले. त्यांचा ध्येयवाद, पगारापेक्षा विद्यार्थ्यांच्या यशात आनंद मानणारे, मनात मुलं आणि मेंदूत मुलांचं शिक्षण एवढंच त्यांचं विश्व होतं. साधेपणा, नैतिकता, प्रामाणिकपणा, झोकून देण्याची वृत्ती हे सारं त्यांच्या ठाई अगदी पदोपदी दिसायचं. आजही अशी काही ध्येयवेडी तरुण शिक्षक मंडळी खेड्यापाड्यात, दुर्गम भागात नव्या जगातील नवं शिक्षण प्रगत तंत्रज्ञान वापरून शिकवत आहेत आणि अनेक अडचणींना सुद्धा तोंड देत आहेत.
डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन आत्ताच आपण ऐकलत. निर्मिती सहाय्य अमृता खानोलकर, सादर करते प्रवीण चिपळूणकर.